हॅलो, नमस्ते फॅमिली. सकाळी उठले, पण सकाळ झाली ते एक नवीन डोकेदुखीसोबत. सकाळी उठले म्हणजे ॲक्च्युली 4-4:30 वाजल्यापासनं पहाटेचं माझं डोकं अचानक दुखायला लागलं होतं, खूप दुखायला लागलं होतं आणि घाम येत होता, थोडं अस्वस्थ वाटत होतं. सकाळी उठले, छान आल्याचा चहा करून घेतला आणि काही असलं तरी साईशिवाय चहा जात नाही. <laughs> सवय लागली आहे खूप वाईट. गुड्डे बिस्किट पुडा चहा खाल्ला, पण डोकेदुखी काय थांबेना, जास्त वाढली आणि मला घाम यायला लागला. मग क्लिनिक आहे आमचं, म्हणजे फॅमिली क्लिनिक आहे, तिथे गेले, मॅडमला सांगितलं, चेक केलं तर वाढला होता BP. कशामुळे वाढला काहीच माहिती नाही. गोळ्या वगैरे व्यवस्थित घेते, पण तरी BP वाढलेला होता. मग मेडिसिन घेतलं आणि निघालो. तर बाहेर बघा इतका धो धो पाऊस सुरू झाला. म्हटलं बापरे. मग थोडा वेळ थांबलो, थोडा वेट केला, बसलो तिथेच, इंजेक्शन पण घेतलं होतं. मॅडम म्हटल्या बसा थोडा वेळ. मग घरी आलो. घरी आलो तर बघा दिदीबाईने तूप करायला ठेवलं होतं, जी साई काढतो ना आम्ही मलाई, तूप करायला ठेवलं होतं. म्हटलं अगं कशाला करायचं, मला बरं नाही आहे. तर छान असं तूप निघालं. येताना वडापाव आणला होता नाश्त्याला, भूक लागली होती. तर बघा हा साधारण पाव किलोच्या वरती डबा आहे. छान असं मस्त तूप निघालं आहे, छान तूप काढते ती. तूप काढलं तिने आणि कणिक मळून ठेवली होती, पोळ्या करायला घेतल्या. तिने पोळ्या करून घेतल्या आणि हा कालचा हिरो दाखवायला आणला मला की बघ मम्मी, कालचे तिने आणलं, त्यांना सुरक्षित जागेवर ठेवलं. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल. त्याला घेऊन आली दाखवायला की बघ किती छोटा होता, बघ कसं होतं, कारण रात्र अंधार होती, पाण्यात काय एवढं लक्षात नाही आलं आम्हाला. आणि भाजी बनवली होती डाळ कांदा, जो मटकीची डाळ असते ना त्याचा सुक्का डाळ कांदा बनवला होता. मी बनवला डाळ कांदा थोडं बरं वाटायला लागल्यावर, आणि तिने चपात्या केल्या आणि जेवायला घेतलं. सोबत केलं होता थोडंसं केळीचं शिकरण, ज्याला दूध केळी म्हणतात ना, तूप, दूध, साखर आणि केळी आणि डाळ कांदा चपाती जेवायला घेतलं. गोळ्या.